मित्रांनो नमस्कार. आपल्यापैकी ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा ज्यांचा व्यवसाय ऑलरेडी आहे आणि तो इनिशियल फेजमध्ये आहे त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघावा. किंवा तुमच्या ओळखीच्या किंवा मित्रमंडळांपैकी ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, सुरू करत आहेत, इनिशियल फेजमध्ये आहेत, त्या प्रत्येकाला हा व्हिडिओ जरूर पुढे पाठवा. कारण आपल्याला हे बघायचं आहे की कुठलाही व्यवसाय यशस्वी करण्यासाठी सात गोष्टी कुठल्या आवश्यक आहेत किंवा कुठल्या सात गोष्टीची तयारी तुम्ही करणं आवश्यक आहे. मित्रांनो, जनरली होतं काय की आपण व्यवसाय सुरू करत असताना आपल्या केवळ काही गोष्टी डोक्यात असतात आणि आपल्याला असं वाटतं की मला ते माहिती असेल, मला एखादा प्रॉडक्ट माहिती असेल किंवा एखादी सर्व्हिस माहिती असेल, मी कुठेतरी त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्या एका माहितीवर मी माझा व्यवसाय सुरू करू शकतो. पण यापेक्षाही ज्या मॅन्डेटरी गोष्टी आहेत तर त्या आवश्यक आहेच आहेत, पण याच्यापेक्षाही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मी तुमच्याशी आज डिस्कस करणार आहे आणि सबसिक्वेंट व्हिडिओजमध्ये त्याच्या डिटेलमध्ये पण जाऊया. कारण लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ही आहे की लघु आणि मध्यम उद्योजक हा यशस्वी झाला पाहिजे, व्यापारी हा यशस्वी झाला पाहिजे. तर पहिली गोष्ट, सगळ्यात अगोदर तुम्हाला हे ठरवावं लागेल की मला नेमकं माझं काय स्वप्न पूर्ण करायचं आहे हा व्यवसाय सुरू करून. कारण एक लक्षात घ्या, व्यवसाय सुरू कशासाठी करतोय तर तुमची काही स्वप्न आहेत, तुम्हाला काहीतरी अचीव्ह करायचं आहे, ती सगळी लिहून काढा तुम्ही की मला एक दोन तीन चार पाच स्वप्न पूर्ण करायची. And don't be shy about writing down down that. की तुम्हाला जर वाटत असेल मला एक मल्टी बिलियनियर व्हायचं आहे, मल्टी मिलियनियर व्हायचं आहे, त्याची पहिली स्टेप म्हणून मी व्यवसाय सुरू करणार आहे, नथिंग रॉंग अबाउट it. पण तुम्हाला स्वप्न असेल तर ते लिहून काढा. दुसरी गोष्ट, हा विचार करायला लागा की हे फुलफिल करणारा कोणता बिझनेस मी करू शकेल, माझी कॅपॅसिटी कुठली आहे जेणेकरून मी हा व्यवसाय करू शकेल किंवा एक बेबी स्टेप मी कशी घेऊ शकेल हे ड्रीम फुलफिल करण्याकरता. उगाच कोणीतरी सांगितलं मार्केटमधून काहीतरी कोणीतरी सांगितलं की आजकाल याचा व्यवसाय चालतोय, हे करून बघ, प्रयोग म्हणून स्वतःचा व्यवसाय चालू करू नका. तुमचं स्वप्न काय आहे हे चेक केल्यानंतर बघा की कोणता व्यवसाय तुम्हाला हे ह्या ड्रीमपर्यंत घेऊन जाऊ शकतो. तिसरी महत्त्वाची, तुम्हाला जे ऑर्गनायझेशन उभं करायचं आहे ना मित्रांनो, त्याचा एक टेंटेटिव्ह चार्ट बनवा की माझ्याकडे अशी माणसं असतील, ही सगळी या प्रकारे माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असतील आणि मला आज न उद्या हे सगळं डेव्हलप करायचं तर माझं हे स्वप्न पूर्ण करणारा बिझनेस उभा राहणार आहे. ते इनिशियली तुमच्या डोक्यात असेल तर तुम्ही पुढे ग्रो होताना तुम्हाला सिस्टम्स किंवा इतर गोष्टी ग्रो कराल, अन्यथा तुम्ही स्वतःच काम करण्यामध्ये डेव्हलप होऊन जाल. ऑर्गनायझेशन चार्ट तुम्ही डेव्हलप केल्यानंतर तुम्हाला हे ठरवावं लागेल की मला याचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे बिझनेसचं, how I am going to manage this business. मी आज करतोय ठीक आहे, मला याच्यानंतर ह्याला मॅनेजमेंटसाठी कसं प्रिन्सिपल लावायचं, ॲटोमायझेशन काय करावं लागेल पुढे जाऊन, किंवा यामध्ये काय काय गोष्टी मला इन्क्लूड कराव्या लागतील so that I can manage the business.
मीच सगळं मॅनेज करेल या विचारातून सुरुवातीला जर तुम्ही बिझनेसमध्ये पाऊल ठेवाल तर कदाचित तुमचा व्यवसाय हा तुमच्यासाठी नोकरी ठरेल मित्रांनो, हे लक्षात घ्या. मॅनेजमेंटचा स्वतः विचार करायला लागा की हा बिझनेस मॅनेज करण्याकरता मला इन फ्युचर काय काय करावं लागणार आहे, कारण ते आवश्यक आहे. त्यानंतर हा विचार करा की माझं हे स्वप्न पूर्ण करता करण्याकरता जो मी माझा बिझनेस उभा करतोय याला माणसं किती लागतील, कुठल्या क्वालिटीचे लागतील, मला कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी माणसं सोबत घ्यायचे इन फ्युचर, काय लेवलची लोकं मला एम्प्लॉय करावे लागतील, हा विचार करायला लागा मित्रांनो सुरुवातीलाच. आत्ता भलेही तुम्ही स्वतः काम करणार आहात, पण आज न उद्या तुम्हाला ही माणसं जशी जशी मिळतील तशी स्वतःला रिप्लेसमेंट करता आली पाहिजे. त्यामुळे तुमच्याकडे माणसं निवडण्याची, घेण्याची इन फ्युचरसाठी का होईना स्ट्रॅटेजी असली पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे असलं पाहिजे ते म्हणजे महत्त्वाचं मार्केटिंग स्ट्रॅटेजी मित्रांनो, की माझा प्रॉडक्ट जो आहे तो कुठल्या मार्केटमध्ये फिट होतो, तो कुठल्या सेगमेंटला मी विकणार आहे, तिथपर्यंत पोहोचण्याचे वेगवेगळे मार्केटिंगचे माझे मार्ग काय आहेत, how am I going to reach them, मी कुठल्या माध्यमातून रीच होणार आहे, सोशल मीडियाचा कसा वापर करणार आहे, माणसं कशी घेतली जाणार आहेत इन फ्युचर, ब्रोशर्स कसे निर्माण करावे लागतील. प्रत्येक गोष्टीचा विचार करायला लागा की आज जरी तुमच्याकडे बजेट नसेल तर इन फ्युचर त्याचं मार्केटिंग कसं होणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा तुम्हाला जे विचार करून ठेवावा लागणार आहे तो म्हणजे तुम्हाला आणि माणसांना रिप्लेस करणाऱ्या सिस्टम्स कशा आणणार आहात या व्यवसायात. तुम्ही सिस्टम म्हणून जर काम कराल तर व्यवसाय हा तुम्हाला आयुष्यभर सोडणार नाही. त्यामुळे तुम्हाला विचार करावा लागेल की मी माझा आणि माझ्या माणसांना हळूहळू हळू रिप्लेस करून त्याच्या जागी सिस्टम कसे आणेल. म्हणजे मला तुम्हाला हे नाही म्हणायचं की माणसं काढून टाकायची, माणसं हे सिस्टमचा पार्ट असतील, सिस्टम हा माणसांचा पार्ट नसतील. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लिहून काढल्या, जेवढ्या सुचतील जशा सुचतील तशा, तर तुमच्या व्यवसायाचं पिक्चर तुमच्यासमोर क्लिअर होईल. आणि जितकं तुमच्या व्यवसायाचं पिक्चर तुमच्यासमोर क्लिअर असेल तेवढं जास्त तुम्ही इन फ्युचर तुमचा व्यवसाय हा अधिक सुदृढरित्या करू शकाल, अधिक शाश्वतरित्या करू शकाल. मित्रांनो, या सातही स्ट्रॅटेजीच्या डिटेल्समध्ये जाणारे मी व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यावर पण लक्ष ठेवा. आत्ता हा व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईफ कॅटलिस्टच्या या सगळ्या व्हिडिओजकडे लक्ष जरूर असू दे. आमच्या वर्कशॉप वर्कशॉपकडेच पण लक्ष असू दे. नमस्कार.